माऊलीचा उदो उदो.
ए सर्व्या,
सर्व्या बघ, सर्व्या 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 ए, सर्व्या दहा सर्व्या.
चार रुपयाचा घरी झाला सर्व्या.
तर मित्रांनो, आता आमचा उम्या थोडा घोषणा देणार आहे, आई माऊलीचा गजर करणार आहे तो.
टॉन्सिल झालेले आहेत, त्यामुळे मी नाही देऊ शकत. सर्वेश, तू देऊ शकतस.
आणि असं विशाल हत्ती आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश आणि आज आपण आलो आहोत एकवीरा आईच्या दर्शनाला. अं, आम्ही रात्री आलो, आम्ही अं, इकडे स्टेसाठी आलो स्टे आणि आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आहोत. थोडा नाश्ता करू आणि डायरेक्ट आम्ही दर्शनासाठी रांगेत अं, लागू. चला मग. आणि हा सर्वेश आमच्या ग्रुपमधला एक मेंबर. वडापाव घ्यायसाठी आम्ही आलो आहोत. तर वडापाव घेऊ, नाश्ता करू आम्ही आणि डायरेक्ट दर्शनाला. नमस्कार मित्रांनो, तर आज आता आम्ही चेकआउट करत आहोत. आम्ही इथे रात्री आम्ही स्टे केला. तर इथे तुम्हाला नाश्त्याची सोय पण आहे. अं, साधारणतः सतराशे रुपये ते भाडं घेतला, त्यामध्ये बाराशे रुपये रूमचा भाडा आणि पाचशे रुपये डिपॉझिट. तर आता ते डिपॉझिट आम्हाला परतही मिळेल. आई माऊलीचा उदो उदो.
खतरनाक रे, खतरनाक. काय एनर्जी आहे, काय एनर्जी आहे.
ड्रायव्हिंग स्किल बघू शकता उम्याची, खतरनाक.
पहिले मी जास्त डॉक्टर ड्रायव्हिंग करायचो.
हा, तुम्ही बघू शकता.
पहिले मी लायसन मला असं येत आहे.
विलेमार विलेमार विलेमार.
डॉक्टर ड्रायव्हिंग मध्ये मला लायसन नाही भेटला, म्हणून मी पोलिसांना पाच हजार रुपये दिले आणि लायसन घेतला.
ए ए सर्व्या बघ, सर्व्या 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 ए, सर्व्या दहा सर्व्या.
ए सर्व्या, चार रुपयाचा घरी झाला सर्व्या.
इकडे गाडो बघू शकता तुम्ही.
तर पण हे स्वयंसेवक.
पलत का होता सर्व्या का?
मुझे बंद कर ना, कॉपीराइट.
कोणता रे?
अरे मुझे बंद कर, कॉपीराइट.
अरे तुम्ही हा करा ना, तिथे गाडी टाक तू. कोणता आहे तिथे नाही बसणार. अरे नाही काय पन्नास दिवस पावसाळ्यात मम्मी पप्पाला घेऊन आलो तर.
हे बघ, आहे ना जान.
नाही असणारच.
ट्रॅफिक बघू.
ते पन्नास रुपये.
आज तुम्ही संडे आहे आज, तर ट्रॅफिक बघू शकता. अं, आता आम्ही डायरेक्टली पार्किंगच्या इथे गाडी टाकलेली आहे आम्ही. तिथून आम्ही सुरुवात करू पायऱ्या चढायला. बरोबर. तर आपण आता पा- तिथं पार्किंग केलेली आहे आणि आता जाऊ आपण वरती. आता आपण आहोत पाय पायरी अं, पादुका मंदिर इथे. पार्किंग मधून अं, तुम्ही पुढे आला ना थोडं चालत तर तुम्हाला हा मंदिर लागेल छोटा. तिथं आपण दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ. चला.
एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यांवरी, हे गाणं तर आपण सर्वांनी ऐकलं असेल. एकविरा देवी ही प्रामुख्याने आगरी कोळी समाजाची कुलदेवता आहे. देवीला रेणुका माता म्हणजेच भगवान परशुरामाची आई असेही मानले जाते. आई एकविरा देवी हे अतिशय जागृत देवस्थान मानले जाते. त्यामुळे भाविक मोठ्या श्रद्धेने तिथे नवस बोलतात आणि पूर्ण झाल्यावर ते फेडायला येतात. असे मानले जाते की कार्ला येथील लेणी आणि मंदिर पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासात बांधले होते. देवीने पांडवांची परीक्षा घेण्यासाठी त्यांना एका रात्रीत मंदिर बांधण्याचे आव्हान दिले होते. पांडवांनी आपल्या शक्तीने हे भव्य मंदिर बांधले. हे पाहून देवी प्रसन्न झाली आणि तेथेच वास्तव्य करण्याचे मान्य केले.
मित्रांनो, प्रत्येकाची नवस करण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही जण अं, म्हणजे, अं, आपण ब- मागं व्हिडिओमध्ये बघितलं असेल, काही जण डोपऱ्यावर पायऱ्या चढून येतात, तर काही बिना चपलीशी पायऱ्या चढून येतात. अशा प्रकारे वेगवेगळे नवस केले जातात देवीला आणि ते पूर्ण करतात. तर अं, नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आहोत संकेत अं, कोकरे या दादाकडून आम्ही ओटी घेतलेली आहे. तुम्ही पण इकडे अं, येऊ शकता. जेव्हा तुम्ही याल एकविरेला तेव्हा या दादाकडून नक्की ओटी घ्या. चला, thank you. खणा नारळाची ओटी आपण घेतलेली आहे. नारळ, हे सगळं, अं, बांगड्या आणि वेणी आईला. तर चला.
मंदिराच्या अगदी शेजारीच कार्ला लेणी आहेत. हे भारतातील सर्वात मोठ्या चैत्यगृह म्हणजेच प्रे हॉलपैकी एक आहे.
तर मित्रांनो, आता जस्ट आपण येऊन पोचलो एकविरा आई मंदिराच्या जवळ आणि इथं लाईन तुम्ही बघू शकता. आज ही लाईन इथून स्टार्ट झालेली आहे. आपल्या लाईनीमध्ये ला- राहायला लागेल आणि आपण नंतर दर्शन घेऊ. चला मग.
माऊलीचा उदो उदो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही गर्दी अं, मंदिरामध्ये खूप भाविकांची खूप गर्दी आहे. तर आम्ही सकाळचे अं, सात वाजता दर्शन घेण्यासाठी येणार होतो आईच्या आरतीसाठी, पण हे महाशय उठलेच नाही, उठलेले उ- परत झोपले.
परत झोपले.
काय लाज. आता लोक आता बोलतोय, घोषणा देतोय, पण हे बोलतच नाही.
नाही दादा.
हे मंडळी खूप बेकार आहे. एकविरा माता की. तर- तर मित्रांनो, आता आमचा उम्या थोडा घोषणा देणार आहे, आई माऊलीचा गजर करणार आहे तो.
टॉन्सिल झालेले आहेत, त्यामुळे मी नाही देऊ शकत. सर्वेश, तू देऊ शकतस.
कमॉन, एकदा होऊन जाऊ दे.
नो can बडी.
हे बघ, हे मोबाईल मोबाईल बघा, हे मोबाईल बघा. तर मित्रांनो, तुम्ही जर द- रांगेमध्ये उभे असाल ना, तर तुम्हाला साधारणतः एक किंवा अर्धा तासामध्ये दर्शन होऊन जाईल. आणि तिकडे व्हीआयपी व्हीआयपी दर्शनाची पण सु- सुविधा आहे. अं, जशी गर्दी असेल तसं तो पा- त्याची प्राइस असते, म्हणजे काही साधारणतः अडीचशे ते पाचशे या दरम्यान तुम्हाला व्हीआयपी दर्शन होऊन जाईल. तर मित्रांनो, गर्दी पाहू शकता डोंगरावर. जर तुम्हाला ले लेण्या बघायच्या असतील तर त्यासाठी पंचवीस रुपये तिकीट आहे पर पर्सन आणि ते तिकीट अ, तुम्हाला इथे काढायला भेटेल. इथे तुम्ही तिकीट काढू शकता.
तुम्ही याआधीही पांडवकालीन लेणी इतक्या जवळून पाहिले आहे का? पाहिले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. येथील दगडी कोरीवकाम दोन हजार वर्षाहून अधिक जुने आहे.
आता आपण अ, कार्ला गोव्यामध्ये आलो आहोत. हे लेण्या आहेत, बौद्धकालीन लेण्या आहेत या. पाहू शकता तुम्ही लेण्या. अ, इथे हत्तीचं हत्तीचं स्टॅच्यू आहे, बघू शकता. तिथे अशोक स्तंभ, ते देवी देवतांचं कॅप्चर केलेलं आहे. ते बघू शकता तुम्ही हा हत्तीचा कोरीवकाम सर्व आहे, नक्षीकाम. त्या काळातील कारागीर बघू शकता, एक खतरनाक केलेलं आहे. चित्र बघू शकता. ती आहे असे हत येथे तीन हत्ती आणि इकडे माझ्या उजव्या साईडला असं तीन हत्ती, मला सहा हत्ती आहे टोटल. आणि आपण एंटर करू गुहेमध्ये.
एकविरा आई मंदिर हे केवळ फक्त धार्मिक स्थळ नसून निसर्ग आणि इतिहासाचा सुंदर संगम आहे. येथील वास्तुकला ही अद्वितीय आहे.
ही गुहा आहे, त्यामध्ये तुम्ही स्तंभ पाहू शकता हे दोन्ही साईडला. आणि मध्ये ठीक आहे, बौद्धकालीन लेणे लेणे आहे, त्यामुळे प्रेयर करण्याचे त्यांचे स्थान असू शकते. आणि हे प्राचीन भाषा बघू शकता तुम्ही, प्रत्येक स्तंभावर तुम्हाला लिहिलेली आहे. आणि तुम्ही ते ध्यान करण्यासाठी बसू शकता. एकदम अशी शांत अशी जागा आहे, ते ध्यान करतात ना इथे. या लेण्याची माहिती ते थोडक्यात लिहिलेली आहे, आपण ते वाचू, बघूया काय आहे. धर्मीय लेणी इसवी सनापूर्वी सुमारे पहिल्या शतकात खोदलेली आहे. येथील विस्तीर्ण चैत्यगृह पंथीय चैत्यगृहापैकी एक सर्वोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचा भव्य प्रवेशद्वार बाजूस एक विशाल सिंहस्तंभ असून आपण जो जेव्हा एंट्री केली ना तेव्हा एक सिंहस्तंभ होता. आतील बाजूस अर्ध गोलाकृती गवाक्ष, उत्कृष्ट शिल्पाकृती आणि कोरीव मूर्ती आहेत. येथील बुद्धांच्या मूर्ती मात्र महायान पंथीयांनी नंतर इसवी सन पाचव्या किंवा सहाव्या शतकामध्ये कोरल्या आहेत. या ह्या ज्या लेण्या आहेत त्या इसवी सन पाचव्या किंवा सहाव्या शतकामध्ये कोरलेल्या आहेत.
या लेण्यात ब्राह्मी लिपी, जी लिपी तुम्ही बघितली ना, प्रत्येक स्तंभावर होती लिपी, ती ब्राह्मी लिपी आहे. अ, शिलालेख असून त्यात लेणी खोदण्यासाठी ज्यांनी दान केले दिले त्यांचा निर्देश केलेला आहे. त्यातील एका लेखात हे चैत्यगृह जम्बूद्वीपातील भारतातील एक अद्वितीय शिलागृह म्हणून वर्णिले आहे. चिनी आणि हातोडा त्याचा वापर करून हे असं स्तंभ प- पूर्ण तयार केलेले आहे. ते पूर्ण एक खडक होता हा. हे तुम्ही गुहा आहे ना, हे पूर्ण खडकामध्ये कोरीव काम केलेले आहे. त्यामध्ये हत्तीचे असे आणि अ, प्रा- माणसांचे असे अ, कलाकृती इथे तयार केलेली आहे. एकविरा आईच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची तुम्ही गर्दी पाहू शकता.
जर तुम्ही लोणावळ्याला येणार असाल तर तुम्ही आवर्जून भेट द्या. कमेंट बॉक्समध्ये एकदा आई एकविरा देवीचा विजय असो असे नक्की लिहा.
तर नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आमचा एकविरा आईचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही कार्ला लेणी पण बघितलेलं आहेत, सर्व बघितलं आम्ही. आणि ते बघून आता आम्ही जेवण करायला जाऊ खाली आणि नंतर तिथून घरी. तर चला मित्रांनो, बाय आणि एकविरा माते की जय. चला.